हे ह्याला.
हया झाल्याला हया. हे जोकले 1.5 किलो आणि हे आहे ते अमोल म्हणतो टाक त्याच्यात सांग्याला ते मला देते सगळे. मी पण.
तेव्हाच वर येतो. पाण्याचा फवारा येतोय वर. पप्पा आणि मी चाललोय नाचणीकडं. नाचणीकडं आणि बघू त्या अमोलनी पण बोलवलं नाही, तिकडे जाऊ. चल सावकाश.
हा काय हा भातात नाही. कापते सगळा भात.
हा.
हा कापते भात. कुठे खाली कुठे येतो?
हो चला. चला येतो. पैसे घेतलं हो ना?
कुठे विकत आहे इथे.
तेव्हाच वर येतो. पाण्याचा फवारा येतोय वर. ही आहे ती कातकरवाडी. ह्यांचा मेन मासेमारी असतो कामधंदे. पाणी जरा लीक आहे इथं.
होय.
जवळच आहे अमोलचा.
भूमिका, हा पाणी चालू काय चालू का चालू ठेवाव कशाला?
तर भर केलेला. कुठे जातं?
हा.
हा?
त्या तुमच्या प्रॉब्लेम कुठं मासा आणली नाहीत ना?
पाहायला. जा बरं.
हम्म?
जा.
या जातील कुठे?
कामाला.
कुठं?
तू बघ इकडं.
वापस कुठे गेलं?
कोंबड्या. छोट्या छोट्या कोंबड्या.
जाता कामाला हया सुभांगीचे मरू दे तिला.
दे.
त्यात मासं.
हे मास.
कुठं गावलं हे ह्याला?
हया झाल्याला हया. हे जोकले 1.5 किलो आणि हे हाय ते अमोल म्हणतो टाक त्याच्यात संख्याला, ते मला देते सगळे. मी पण जाते ते पाणी भरत होता. जालं घेऊन गेले होते तिकडे होते.
हम्म.
हे काय तसेच बांधवले ते काय आता तिकडे द्यायचं आहे.
हम्म.
पुण्याला.
पुण्याला. मग इथं सांगून गेला फोन करा का की अमोलला सांगा.
हे फोडायला लागते.
हाय मासं हे पितलांना फोडायचे तर हे खरबी नाही फोडायचे ह्या.
हम्म.
ह्या पितलांना फोडाय हव्या. हे 1.5 किलो ते त्याला तो बोलला का की माफ कर आणि मग सांग, म्हटलं करते माफ.
हम्म.
ते हे 1.5 किलो ठेवलंय आणि हे राहिलंय ते आम्हाला म्हणतो देस आहे सगळं, म्हटलं देते सगळे जा. बांधाव गेलाय तो.
हम्म.
ते कामाला जाता म्हणून घाय चालली आता वाजलं बरं.
अमोल पण गेला होता.
कोणाकडे आता?
इथे कधी असं बघितलं.
हम्म. शुभांगी गेला का?
आणि सुट कुठं हात
ते नंतर ते जे हम्म.
50 रुपये. बाय हा जाले भरायचं.
अमोल पण गेला होता मासे ना?
अमोल पण, अमोल दत्ता आणि जावय.
कुठल्या ह्या कुठं नदी?
हो आपल्या नदीला ह्या खाली.
हा.
ते हय का जाली ठेवले तिथं.
<laughs>
तो हा अरुण भाऊ आला ना, ते बोललं, मी बोलले म्हटलं पितलांडा पितलांडे आहेत तर मला म्हणतायत हे काढून टाकलं तो मला म्हणताय तू देत असत, मग त्यांना 1 किलो दिले असेच दिले.
हा. हा. हा.
हम्म.
हो ते काढले दोन जाळ्याचे काढले.
आता आम्ही असं कधी आम्ही आलो ना तर की आणून ठेवा, पैसे देऊ आम्ही.
हा हो आणून ठेवा तर संख्या जवळ काय फोन नंबर हाय अमोल लावतो लगेच.
हो.
जातो उठ.
चला.
माझे काकू.
झालं मासं. बरंच आहेत तसं
हम्म.
आहेत ना, बरोबर. जाऊ आता आपण. लयच लिकेज आहे मोठा.
हम्म.
मला वाटतं ते फ्रीजला ठेवायला लागतील गेले गेले. जाऊ मी?
काय तोच?
नको, हे करतो.
जा.
जाऊ तुम्ही.